अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, हा संदेश शेवटपर्यंत नक्की ऐक, कारण येणाऱ्या काही दिवसातच तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. त्यामुळे बाळा, काळजी करू नको, आमच्यावर विश्वास ठेव. तुला अशा घटना घडताना दिसतील ज्याची तू अपेक्षा केलेली आहेस आणि त्या तुझ्यासमोर येऊन तुला आनंद देतील आणि तुझ्या जीवनात आनंद, समृद्धी, सुख आणि तुला यश प्राप्त करून देतील. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, जीवनामध्ये कधीही खचून जायचे नसते, तर बाळा ठामपणे उभे राहून त्या अडचणींना सामोरे जायचं असते. म्हणून बाळा, कधीही जीवनात डगमगू नकोस आणि आमच्यावर ठेवलेला विश्वास कधीही तुझा खाली जाणार नाही. कारण बाळा, आम्ही आमच्या परमप्रिय भक्ताला कधीही नाराज करत नाही, त्याला कधीही निराश होऊ देत नाही. बाळा, जीवनामध्ये कधीही निराश होत जाऊ नकोस. आमच्यावर तुझ्या जीवनातील समस्या सर्व काही सोडून दे. आमची निस्सीम भक्ती कर, आमच्यावर विश्वास ठेव. आम्ही तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि आयुष्यभर तुझी साथ देणार आहोत. स्वामी म्हणतात, बाळा, हा संदेश ऐकल्यापासूनच तुला दिसून येईल की होय, खरंच तुझ्या मनासारखे आजपासून घडते आहे. आणि बाळा, आम्ही तुला सांगतो की हो, आजपासून खरंच तुझ्या मनासारखं घडेल, तुला घडताना दिसून येईल. कारण बाळा, आमचा आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहेच. कारण तुला जाणवत नसलं तरी बाळा, आम्ही तुझ्यासोबत आहोतच. स्वामी म्हणतात, बाळा, तू ठेवलेला आमच्यावरचा विश्वासच तुला एक दिवस तुझ्या इच्छा आकांक्षा पूर्ण होताना तुला दिसतील आणि तू तेव्हापासून आमच्यावर आणखी जास्त विश्वास ठेवून तुझे कार्य करत राहशील आणि आमची भक्ती इतकी वाढवशील की तू आमच्यात सतत मग्न होऊन जाशील. बाळा, ज्याप्रमाणे तू आमची भक्ती करतो आहेस त्याचप्रमाणे आम्ही तुझ्यावर खूप सारा प्रेमाचा वर्षाव करणार आहोत. तुझ्या जीवनात आनंदाचे क्षण आणणार आहोत. बाळा, तुला आनंदित होताना आम्हाला बघायचं आहे, आम्हाला तुला आनंदित करायचं आहे. तुझ्या जीवनात सुख समृद्धी भरभराटी आणायची आहे. आणि स्वामी म्हणतात, बाळा, तो दिवस नक्कीच लवकरात लवकर येणार आहे.
फक्त बाळा, आमच्यावरची भक्ती कधीही कमी करू नकोस, कारण बाळा, विश्वासावरच सर्व काही घडत असते. जर बाळा परमेश्वरावर विश्वास ठेवला तर परमेश्वरही आपल्याला अचानक चांगल्या स्वरूपात आपल्या जीवनात ज्या गोष्टी आपल्याला आवश्यक आहे त्या गोष्टी तो देत असतो. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, गेल्या काही दिवसापासून, मागील दिवसापासून तुझ्या जीवनात खरंच खूप अडचणींचा सामना तुला करावा लागत आहे. बाळा, आम्हाला सर्व काही माहीत आहे. त्यामुळे बाळा, तू सर्व काही आमच्यावर सोडून दे, म्हणजेच तुला तुझे कार्य करताना कुठलीही अडचण तुला जाणवणार नाही. बाळा, काळजी करू नकोस, आम्ही तुझ्या जीवनात तुझ्या इच्छा पूर्ण करायलाच तर आलो आहे. बाळा, मनुष्याच्या जीवनात खरंच खूप अडचणी असतात, परंतु बाळा, त्या अडचणींना कसं तोंड द्यायचं यासाठी आम्ही सदैव तुझ्या सोबत असतो, तुला पाठिंबा देत असतो. पाठिंबा देण्यासाठी आम्ही तुझ्या सोबत असतो. तुला त्यातून बाहेर काढण्यासाठी, त्यातून मार्ग दाखवण्यासाठी आम्ही तुझ्या सदैव सोबत असतो आणि नेहमी राहणार आहोत. स्वामी म्हणतात, बाळा, तुझे विचार जर सकारात्मक असेल तर तुझ्या जीवनात सुद्धा सकारात्मक गोष्टी घडतील. कारण बाळा, जसा तू विचार करतोस तसंच तुझ्या पुढे येते आणि तसंच तुझ्या जीवनात हळूहळू का होईना तसं तसं घडत जाते. म्हणून बाळा, कधीही नकारात्मक विचार करायचा नाही. जर तुझ्यासमोर नकारात्मक गोष्टी तुला दिसतही असतील तरी त्याला सकारात्मक स्वरूपात कसं बदलशील याचा तू नेहमी विचार करत जा आणि बाळा, विचार करून कोणताही निर्णय घेत जा. त्यामुळे बाळा, कधीही तुला कोणत्याच अडचणी येतील नाही आणि आल्याच तरी तू त्याला ठामपणे सामोरे जाशील. स्वामी म्हणतात, बाळा, त्याची शक्ती तुला आम्ही देतो आणि खरंच बाळा, तुझ्यावर आमचा आशीर्वाद राहील आणि तू सुद्धा आमची भक्ती करण्यात कधीही कमतरता करशील नाही. बाळा, काळजी करू नकोस, आम्ही तुझ्या सोबत आहोत. विश्वास ठेवून जर तू कार्य करशील तर बाळा, तुला सर्वीकडे पारदर्शकता दिसून तुला तुझे ध्येय साध्य करण्यासाठी तू घेतलेले परिश्रम तुला सहज वाटतील आणि नक्कीच बाळा, तुला उच्च ध्येयप्राप्तीसुद्धा होईल. स्वामी म्हणतात, बाळा, तुला जे ध्येय प्राप्त करायचे आहे त्या प्रवासामध्ये तू खूप काही अडचणींचा सामना केलास. कधी चढ उतार जीवनामध्ये आले आहेत, परंतु बाळा, जिद्द कधीही सोडायची नसते. कारण बाळा, तू आमचा प्रिय भक्त असल्यामुळे तुला जिद्द कधीही सोडायची नाही हा निर्धार तू मनात धरून ठेव. कारण बाळा, जर तू मनामध्ये जिद्द ठेवशील तर नक्कीच तुला उंच शिखर गाठण्यासाठी आम्ही तुला पाठिंबा देऊ, तुझी मदत करू. परंतु बाळा, तू जर मेहनतीला नाही म्हणशील तर मेहनतीशिवाय जीवनामध्ये काहीही मिळत नसतं. त्यामुळे बाळा, मेहनत ही प्रत्येकाला करावीच लागते आणि जर मेहनत केली तर नक्कीच फळसुद्धा जे आपल्याला मनामध्ये आहे, ज्याची तू अपेक्षा केली आहे ते फळ नक्कीच तुला मिळते. परमेश्वरसुद्धा जो मेहनत करतो त्याच्या जीवनात खूप सारे आशीर्वाद पाठवत असतो आणि त्याला उच्च अशी फलप्राप्ती करून देतो. स्वामी म्हणतात, बाळा, तू तुझे आमच्याप्रती असलेले नामस्मरण सतत करत राहा, परंतु बाळा, फळाची अपेक्षा कधी नको करू. कारण आम्ही जे प्रत्येक व्यक्तीच्या नशिबाला जे योग्य असतं, जे त्याच्या नशिबात लिहून ठेवलेलं असतं तेच त्याला मिळवून देतो. म्हणून बाळा, परमेश्वराचा खेळ काही निराळा आहे. तो जे भाग्य लिहितो तेच आपल्या पदरात येते, तेच आपल्या नशिबात घडत असते. आणि हा संदेश ऐकल्यापासून नक्कीच तुझे नशीब बदलणार आहे. तुझ्या जीवनात आनंदाचे वातावरण, तुझे जीवन आनंदित होणार आहे. सुखाचा वर्षाव तुझ्या परिवारावर होणार आहे. म्हणून बाळा, हा संदेश शेवटपर्यंत नक्की ऐकत राहा. बघ, तुझ्या जीवनातील अडचणी कशा बाजूला होऊन तुला सगळीकडे आनंदी आनंद घडताना दिसेल. स्वामी म्हणतात, बाळा, मनुष्य चांगला होणे म्हणजेच बाळा, सुरुवात जर तुझ्यापासून केली तर नक्कीच सर्व काही चांगलं घडेल. कारण बाळा, चांगला माणूस होण्याकरिता खूप काही परिश्रम करावे लागत नाही, परंतु जर मनापासून तू जर चांगला होशील तर नक्कीच तुला चांगला माणूस म्हटल्या जाईल. कारण बाळा, चांगल्या माणसाची व्याख्या ही एकदम साधी, सरळ, सोपी आहे. बाळा, चांगला माणूस म्हणजे जो कठीण काळात एखाद्या व्यक्तीला मदत करतो, जो गरजू असतो त्याला मदत करतो, जो भुकेला असतो त्याला अन्न पाणी देतो आणि जो दुःखात असतो त्याला त्या दुःखातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करतो आणि त्यातून मार्ग दाखवतो, तोच खरा चांगला व्यक्ती म्हणून ओळखल्या जातो. आणि बाळा, तू आमचा जो भक्त आहेस तो खरंच खूप चांगला भक्त म्हणून आमच्या नजरेत आहे. म्हणून बाळा, कधीही कोणाचं वाईट चिंतन करू नकोस. आम्ही तुझ्या सोबत आहोत.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.